नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला आज आपण बच्चे कंपनी स्पेशल कपकेक बनवूया. तर या ठिकाणी मी बॅटर बनवण्याकरता एक मोठ्या आकाराचा बाऊल घेतलाय आणि सर्व मोजमाप या वाटीने घेतले. तर सुरुवातीला अर्धी वाटी दही घातले फ्रेश ताजं ताजं. त्यानंतर पाव वाटी ऑइल घालूया. आपण स्वयंपाकामध्ये जे ऑइल खातो तेच घालायचं आहे. ऑइलऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल, बटरचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर घालूया. तर मिक्सरला साखर दळून मी बारीक करून घेतली, तीच ही पिठी साखर आहे. साखरेचं प्रमाण पण तुमच्या आवडीवर आहे, कमी घाला किंवा जादा घाला. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून पिठी साखर या दह्यामध्ये आणि तुपामध्ये मिक्स होईल. तर हे पाहता हे छान मिक्स झाले. आता यावर एक मोठी चाळणी ठेवूया आणि त्यामध्ये याच वाटीनं एक वाटी मैदा घालूया. तर मैदा आणि सर्व जिन्नस आपल्याला चाळणीनं चाळून घ्यायचे, त्यामुळं काय होतं, यामध्ये काही कचरा असेल तो निघून जातो आणि छान हे चाळल्यावर हलकं फुलकं बनतं. आता दोन तीन चिमूट मीठ, एक छोटा चमचा बेकिंग पावडर, अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा, त्यानंतर पाव वाटी मी कोको पावडर यामध्ये घातलेली आहे. तर सर्व प्रमाण तुम्ही अचूक एका वाटीनं, एका ग्लासानं किंवा कपानं मोजून घ्या, म्हणजे तुमचा Cake माझ्यासारखा अगदी परफेक्ट बनेल, बिलकुल चुकणार नाही. आता हे सर्व जिन्नस चाळणीनं चाळून घेतोय. चाळल्यामुळं यामधला कचरा निघून जातो आणि छान हे एकजीव मिक्स पण होतं आणि हलकं फुलकं होतं. आता याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करूया. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला Cakeचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर छोट्या मुलांना चॉकलेट केक खूप आवडतात, त्यामुळे आपण यामध्ये कोको पावडरचा वापर केला आहे. तर कोको पावडरसुद्धा बाजारामध्ये विकत मिळते. ज्या ठिक ज्या दुकानामध्ये Cakeचं सामान मिळतं त्या ठिकाणी हे सर्व जिन्नस तुम्हाला विकत मिळतील. आता अर्धी वाटी मी थंड दूध घेतले. दुधाचं प्रमाण थोडं कमी जादा होऊ शकतं. सुरुवातीला मी एक तीन ते चार चमचे दूध यामध्ये घातले पोहे खायच्या चमच्याने. एकदम दूध घालायचं नाहीये, जेवढी गरज भासेल तेवढंच दूध अंदाज घेत घेत यामध्ये घालायचं. आता दूध घातल्यावर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करूया. तर बॅटर खूप घट्ट होतं, त्यामुळं आपण या ठिकाणी दुधाचा वापर केला आहे. आता एक वाटी घेतली, त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे कॉफी पावडर घालूया. तर तुम्हाला आवडेल ती कॉफी पावडर या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर या चमच्याने आता मी एक चमचाभर पाणी घालते आणि याला मिक्स करून घेते. तर आता हे मिश्रण थोडं घट्ट झाले, त्यामुळे आणखीन एक चमचाभर पाणी घालून मी याला पातळ करून घेते, म्हणजे आपल्याला याला बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करता येईल. आता कॉफीचं मिश्रण तयार आहे.
कॉफी घातल्यामुळं केकला छान फ्लेवर येतो आणि कलर पण मस्त असा डार्क येतो आणि असा Cake मुलांना तर खूप आवडतो. आणि कॉफीचं प्रमाण जास्त पण नाही घालायचं, नाहीतर Cake खायला थोडासा कडवट लागतो. आता कॉफी वाटीमध्ये तळाला बसली, त्यामुळं घालण्याआधी हिला व्यवस्थित मिक्स करून या बॅटरमध्ये घालायचं. आता याला पुन्हा एकजीव मिक्स करूया. तर या ठिकाणी पहा, आता बॅटरचा रंग हळूहळू तुम्हाला डार्क झालेला दिसेल कॉफीमुळं. तर तुम्ही कोको पावडर आणि कॉफी फ्लेवरमध्ये Cake बनवून खाऊन पहा, अगदी बेकरी स्टाईल बनतो आणि खायला पण खूप जबरदस्त लागतो. मुलांना जर Cake खायची इच्छा झाली तर आपण बेकरीमधनं Cake आणून मुलांना देतो. किती महागाचे असतात, त्यानंतर केव्हा बनवले असतात, किती दिवस झाला आहे, किती व्यवस्थित बनवले, आपल्याला काहीही माहीत नसतं. त्यापेक्षा आपण आपल्या हाताने घरी जर असे Cake बनवले, मुलांना दिले तर ते त्यांच्यासाठी खायला पण चांगले असतात आणि शिवाय स्वस्तात इतके मस्त Cake बनल्या जातात. आता आणखीन मी एक दोन चमचा यामध्ये दूध घालून केकचं बॅटर तयार करून घेतलंय. छान याला एकजीव असं फेटून घेतलंय. तर बॅटरला पहा किती छान चकाकी आली आणि अगदी रिबनसारखं हे बॅटर खाली पडत आहे. तर याच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. हे पहा, चमच्याने बॅटर खाली ओतलं की रिबनसारखं पडतंय. मध्ये हे तुटल्या गेलं नाही पाहिजे किंवा याचे गोळे गोळे पण पडता कामा नये किंवा सलग असं एकसारखं पण पडता कामा नये, अगदी रिबनसारखंच पडलं पाहिजे. आता इतकं दूध शिल्लक आहे तर बॅटर पण तयार आहे. इतकं परफेक्ट बॅटर बनवलं म्हणजे Cake पण छान असे मऊ लुसलुशीत आणि छान असे स्पॉन्जी बनतात. आता बॅटर तयार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पण तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि या ठिकाणी जर वाटलं तुम्हाला बॅटर खूप पातळ झालं, एकसारखं पडतंय, तर यामध्ये थोडासा मैदा घालून ॲडजस्ट करा. आणि वाटलं तुम्हाला खूप घट्ट झाले, गोळे गोळे पडतायत, तर थोडंसं दूध घाला अंदाज घेत आणि व्यवस्थित करून घ्या. आता आपण दुसरी तयारी करूया. तर एक गॅसवर मी मोठ्या आकाराची कढई ठेवली, त्यामध्ये मीठ घातले. तर तुम्ही म्हणता हे मीठ काळ्या रंगाचं दिसतंय, तर होय, मी या मिठाला भरपूर वेळा वापरलेला आहे, रियूज केलेला आहे, त्यामुळे याचा रंग काळपट दिसतोय. आता या मिठावरती मी एक स्टँड ठेवलंय. तर पहा, आता हे मीठ गरम झालं की Cake छान बेक होतात आणि केकला एक सारखी उष्णता लागते. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये ओव्हन नसतं, तर तुम्ही माझ्यासारखे कढईमध्ये हे Cake अगदी सोप्या रीतीने बनवू शकता. आता या स्टँडवर मी एक पसरट चाळणी ठेवली. प्रत्येकाच्या घरात अशी चाळणी असतेच. आता एक कढईवर मोठं ताट पालथं घातले की जेणेकरून कढईतली वाफ बाहेर जाणार नाही. आता एक पाच ते सहा मिनिट ही कढई प्री हो हीट होण्याकरता लागणार आहे. तर ही तयारी Cake बनवण्याआधी आपल्याला करायची आहे, नंतर घाई गडबड होत नाहीये. आता तिकडे कढई प्रीहीट होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर मी Cake बनवण्यासाठी कागदी केकचे कप घेतलेत, हे बाजारातून विकत आणलेत आणि त्या मापाच्या आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या स्टीलच्या वाट्या असतात त्या घेतल्यात. तर हे कागदी कप आहेत पहा, यामुळं केकला छान असा आकार येतो. आता हा कागदी कप आपण या छोट्या वाटीमध्ये मांडूया. तर असं केल्यामुळं केकला व्यवस्थित आकार येतो, Cake वाकडा तिकडा होत नाही आणि व्यवस्थितपणे ही वाटी आपल्याला कढईमध्ये बेक करण्याकरता मांडता पण येते. आता आपण छोट्या चमच्याने न सांडता थोडं थोडं बॅटर या कागदी कपामध्ये भरूया. तर बॅटर भरताना एक काळजी घ्यायची आहे, तर एकदम व्यवस्थित न सांडता बॅटर अर्ध अर्धच या कपामध्ये भरायचं आहे, कारण बेक केल्यानंतर हा Cake फुगल्या जातो. तर तुम्ही जर हा कागदी कप एकदम गच्च बॅटरने भरला तर मग तो Cake फुगल्यानंतर कपाच्या बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित आकार येण्याकरता आपण हे कप अर्धे अर्धे भरून घेतलेत. सर्व कागदी कप मी वाट्यांमध्ये मांडलेत आणि यांना टॅप करून घेतले, त्यामुळे व्यवस्थित हे मिश्रण बसलेलं आहे. यामधले एअर बबल निघून गेलेत. तोपर्यंत कढई पण प्रीहीट झालेली आहे. तर हे झाकण गरम झालं होतं, त्यामुळं नॅपकिननी मी व्यवस्थित बाजूला केले. आता कढई छान प्रीहीट झालेली आहे, बिलकुल वाफ आपल्याला वाया जाऊ द्यायची नाहीये. अगदी झटपट या केकच्या वाट्या चाळणीमध्ये मावतील तेवढ्या ठेवायच्या आहेत, खूप घाईगर्दी पण करायची नाहीये. आता लगेचच या कढईवर घट्ट झाकण ठेवायचं आणि गॅस मध्यम करायचा आहे. साधारणतः एक आठ ते नऊ दहा मिनिटात Cake तयार होतील. तर एक दहा मिनिटानंतर आता आपण झाकण काढून पाहूया. वाव, काय जबरदस्त आपले चॉकलेट कप केक तयार झालेत. बेकरीच्या केकला काय करतात त्यापेक्षा इतके सुंदर फुगलेले आहेत आणि रंग पहा किती अप्रतिम आलाय. वरती आपण असं बोटानं हलकंसं दाबून पाहूया तर छान फुगलेत, असे मऊ लुसलुशीत स्पॉन्जी झालेत. बोटाला पण बॅटर चिटकत नाहीये, म्हणजे अगदी परफेक्ट बेक झालेले आहेत. तर आणखीन दोन मिनिट मी यावर झाकण ठेवून यांना बेक करून घेतले. आता अगदी प्रॉपर Cake तयार झालेले आहेत. एक टूथपिक घेतलेली आहे. आता आपण चेक करूया की Cake परफेक्ट बेक झाला की नाही. तर पूर्ण तळापर्यंत ही टूथपिक मी घातलेली आहे. आता हिला बाहेर काढूया. तर पहा, Cake या टूथपिकला चिटकलेला नाहीये, म्हणजे अगदी प्रॉपर बेक झालाय. बॅटर जर टूथपिकला चिटकलं तर समजायचं की आतमध्ये Cake कच्चा आहे. तर आणखीन दोन तीन मिनिट याला झाकण ठेवून बेक करून घ्या. तर आता Cake एकदम परफेक्ट रेडी आहेत. आपण यांना बाहेर काढून थंड करूया आणि मग डिमोल्ड करूया.
तर पाहिलं तुम्ही हे कप केक बनवायला किती सोपे आहेत. अगदी स्वस्तात अगदी बेकरीसारखे जबरदस्त चॉकलेट फ्लेवरचे Cake घरच्या घरी आपण बनवलेले आहेत. बच्चे कंपनी हे Cake खाऊन तर जाम खुश होतील. आता थंड झाल्यावर आपण Cake कपातनं बाहेर काढणार आहोत. तर त्याआधी मी तुम्हाला जवळून दाखवते. पहा किती छान असे स्पॉन्जी झालेत आणि मस्त काठोकाठ फुगलेले आहेत. तर असेच Cake आपण बाजारामधनं विकत आणतो की नाही त्याचप्रमाणे हे बनलेले आहेत. तर चला आता यांना आपण या कागदी कपामधनं बाहेर पण काढूया. तर त्याआधी तुम्हाला माझे हे कपकेक कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी सुगरणला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण यांना डिमोल्ड करूया. वाव, काय जबरदस्त झालेत पहा. बिलकुल या कागदाला Cake चिटकलेला नाहीये. आतमध्ये पहा किती स्पॉन्जी जाळीदार झालेत. तर तुम्ही माझ्यासारखे हे चॉकलेट फ्लेवर Cake नक्की बनवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.